शेतकरी बांधवांनो, न कुजलेले कच्चे शेणखत जर तुम्ही शेतीमध्ये वापरत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, नायट्रोजन हे झाडांसाठी अत्यंत महत्त्वाचं पोषणद्रव्य आहे. पण पिकांना जर आपण जास्त प्रमाणात नायट्रोजन दिले तर ते पिकांसाठी विष ठरू शकतं. याच अवस्थेला आपण नायट्रोजन बर्न असे म्हणतो. नायट्रोजन बर्नमुळे झाडांच्या मुळांना धोका निर्माण होतो, पाने जळून जातात व पिकांची वाढ खुंटते. तर हे नायट्रोजन बर्न नेमके कशामुळे होते? तर ज्यावेळी आपण न कुजलेले शेणखत, युरिया किंवा अतिप्रमाणात नायट्रोजनयुक्त खते थेट शेतात वापरतो, त्यावेळी मातीतील नायट्रोजनचे प्रमाण खूप वाढते. मातीतील अतिनायट्रोजनचे रूपांतर नंतर अमोनिया किंवा नायट्रेटमध्ये होते. या अवस्थेत अमोनियामुळे मातीचा pH वाढून माती अल्कलाईन होते. याचा परिणाम पिकांवर असा होतो की पिकांची मुळे पाण्याचे शोषण करू शकत नाही. त्यामुळे पिकांच्या आणि झाडांच्या पेशींमध्ये पाण्याची कमतरता अशा प्रमाणात होते की जसे पीक आपण कोरड्या जमिनीवरच लावलेले आहे. या पाण्याच्या ताणामुळे झाडे आणि पिके जळाल्यासारखे दिसू लागतात.
मग हे आता नायट्रोजन बर्न नेमकं ओळखायचं तरी कसं?
नायट्रोजन बर्नमुळे पाने पिवळी होतात, कडांपासून तपकिरी होतात, पाने गळतात, झाडाची वाढ थांबते व पिके व झाडे जळाल्यासारखे दिसतात.
तर मग शेतीसाठी घातक असे नायट्रोजन बर्न जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला काही उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे, जसे की
कच्च्या शेणाऐवजी चांगले कुजलेले शेणखताचा किंवा गांडूळ खताचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच रासायनिक खतांचं प्रमाण नियंत्रणात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. खत दिल्यानंतर पाणी भरपूर देणं गरजेचं आहे. तसेच माती परीक्षण करून खत नियोजन करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, झाडांची चांगली वाढ आणि उत्पादनासाठी योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने खत द्या. नायट्रोजन बर्नपासून सावध राहा, कारण झाडं बोलत नाहीत पण त्यांची लक्षणं सांगतात.